नमस्कार, AapulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण AapulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज गरीब मुलाच्या लग्नाची परिस्थिती कशी आहे पहिल्यांदा हे सांगा.
भयान आहे. गरीब मुलांना शक्यतो मुली मिळत नाही आहेत.
हं, हं.
शक्यतो कुठल्याही मुलीचा बाप पंधरा वीस हजार किंवा दहा पंधरा हजार नोकरीवाल्या मुलाला किंवा जो दुकानात काम करतो किंवा जो एखाद्या कंपनीत काम करतो अशा मुलाला किंवा जो शेती करतो अशाही मुलाला मुली दिल्या जात नाही आहेत.
हं. हं. बापरे!
का?
हं.
तर तो कमवण्याचं साधन त्याचं कमी आहे असं ते गृहीत धरलं जातं.
हां.
पण मी बऱ्याचशा लोकांना असं सांगतो की त्या मुलगा पंधरा वीस हजार कमवतो, तो कमवतो कमी ह्याच्याकडे दुर्लक्ष करा.
हां.
तो सकाळी पेपर टाकतो, दूध टाकतो, संध्याकाळी एखाद्या दुकानात अजून कुठेतरी काम करतो किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन करतो, काहीतरी काम करतो तो, भले तो झाडू करेल, क्लिनिंग करेल, त्याचं उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठी त्याची मान कायम धावपळ चालू असते. त्याचा जरी पगार वीस हजार दाखवला असेल तरी तो पन्नास साठ हजार रुपये कमवत असतो. भाजी विकतो, भाजी आणतो, इकडे भाजी नेऊन दे दुकानात, त्या हॉटेलला भाजी नेऊन दे, असे काही ना काही प्रकारचे वेगळे प्रकारचे उद्योग करत असतो. तो पंधरा वीस हजार हजारवाला मुलगा त्याला कमी समजू नका, कारण तो पन्नास साठ हजाराच्या पुढे नक्की कमवत असतो.
बरोबर. हं.
ते फक्त दाखवलं जात नाही आहे, कारण तो उत्पन्न मोजलं जात नाही आहे, त्याची धावपळ मोजली जात नाही, त्याचं उत्पन्न फक्त तो जाणाऱ्या पगाराशी असतं, पण इतर काही काम करतो त्याचं मोजमाप नसतं, म्हणून लोक त्याला मुलगी देण्यासाठी टाळतात.
बरं.
मी असं लोकांना विनंती करेल की त्याला कमी समजू नका, त्याला मुलगी द्या. तुमची मुलगी तिथं सुखी राहील, तुमच्या मुलीचं सगळं करण्याची जबाबदारी तो स्वतः घेतो आणि पेलतो, ही त्याची कॅपॅसिटी असते, त्याशिवाय तो लग्न करत नाही आहे.
हं. बरोबर. गरीब घराण्यातल्या मुली या गरीब मुलाला दिल्या जातात का?
गरीब घराण्यातल्या मुली गरिबाला दिल्या जात नाही. आता सगळ्यात ते पण जाऊ द्या, गावाकडची मुलगी गावात दिली जात नाही, म्हणजे गावातली मुलगी गावात दिली नाही, गरीब जरी असेल तर देतच नाही आहेत.
हं.
का देत नाही? फक्त पैशाचं लक्ष आहे, फक्त पैसा किती, घर कसं आणि किती कमवतं आणि किती उत्पन्न येतं ह्याच्याकडेच लोकांचा कल आहे.
हं, हं. बरोबर. हां.
त्यामुळे गरिबाला गरिबाची मुलगी दिली जात नाही आहे.
की गरिबाचं लग्न जुळवताना त्याला गरिबाची मुलगी भेटत नाही, त्याची जी वाताहत होते, मग गरिबाच्या मुलींच्या अपेक्षा या श्रीमंतांच्या मुलीच्याच अपेक्षेच्या तोडीत जाऊन बसतात.
जाऊन बसतात.
हां.
गरिबांच्या मुलींच्या अपेक्षा श्रीमंताच्या तोडीत जाऊन बसतात.
हं.
पण तोच मुलीचा बाप किंवा मुलीचा भाऊ त्याचं लग्न करताना तो फक्त गरिबाचीच मुलगी मागतो आणि ती त्याला मिळत नाही, कारण आपली गरिबाची मुलगी आपण गरिबाला देत नाही आहे, ते बुमरँग असतं.
हां. हं. हं, हं, हं. हां. हं, हं.
मग तुमच्या मुलाचं लग्न नाहीच ठरणार नाही. असे कित्येक लोक आहेत की त्यांनी मुली श्रीमंताला दिल्यात पण त्यांच्या मुलाची लग्न ठरत नाही.
बरं.
असे कित्येक माझ्याकडे मुलं आहेत, त्यांचं स्वतःच्या मुलाचे लग्न होत नाही आहेत.
अ, झाले आहे. हं, हं.
त्यांनी मुली श्रीमंताला दिल्यामुळं स्वतःच्या मुलाचं लग्न होत नाही आहे त्यांच्या.
हं. एक सांगा की गरिबाचा मुला-मुलींच्या लग्नाचा, मुलीचा तर प्रश्न सुटला, पण मुलाचा प्रश्न कसा सोडवावा?
नाही सुटेल ना प्रश्न. म्हणूनच मी लोकांना मार्गदर्शन करतोय की त्याला कमी समजू नका.
हं, हं.
त्याची कमवती दृष्टिकोन खूप मोठा असतो.
हां.
तो रिक्षा चालवतो, रिक्षा घेतो, जाता येताना रिक्षाचं भाडं करतो. कामाला समजा वीस हजार, मी मगाशी म्हणलं वीस हजार पगार आहे, तो भाजी टाकतो, दूध टाकतो, तसं एखादा रिक्षा घेतो, तो जाता येताना कामाला येताना काही पॅसेंजर आणतो, त्याचं त्याला गॅसचे पैसे मिळतात, प्लस हप्ता मिळतो, म्हणजे रिक्षा त्याची स्वतंत्र स्वतःची होती, प्लस घर चालवायला भाजीचा खर्च निघतो, प्लस घर चालवायला डाळ, तेल, भाजी असं सगळ्या गोष्टी तो घेऊन जात असतो.
हं.
म्हणजे त्याचं उत्पन्न सरासरी जर धरलं तर पन्नास साठ हजाराच्या पुढं असतं. आणि त्याला कमी समजू नका, अशा मुलाला कमी लेखू नका, त्यांना मुली द्या, तुमच्या मुलींचं आयुष्य खूप समाधानी आणि सुखी होईल.
बरं. आई-वडिलांची भूमिका कशी असते आपल्या मुलाचं लग्न ठरवण्यासंदर्भात?
ते कसं असतं माहिती आहे का, त्यांच्या डोक्यात एकच विषय असतो की माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे.
हां.
मला कित्येक गरिबाचे लोकं सांगतात की लंगडी, लुळी, पांगडी, घटस्फोटीत काही असू दे, मुलाचं लग्न कर बाबा, काहीतरी कर आणि मुलाचं लग्न कर, असा गरिबाचा दृष्टिकोन असतो.
हं, हं.
आणि ही जी लंगडी लुळी मागतात, विधवा, घटस्फोटीत, पण हे सुद्धा तयार होत नाही गरिबाच्या मुलाला.
हं, विधवा. काय कारण आहे मग असं? हे तर मोठा गंभीर प्रश्न झाला.
हा प्रत्येकाचा एकच विषय आहे, पैसा, फक्त पैसा.
हो.
आज मुला मुलगी देताना फक्त मुलाकडचा पैसा, प्रॉपर्टी, मालमत्ता याच्याकडेच आकर्षण आहे.
हं. तर अशा रीतीनं राजेंद्र गिरी सर यांनी अचूक रीतीनं विश्लेषण केलेलं आहे की गरिबाच्या मुलांची लग्न होताना कोणकोणत्या अडचणी येतात आणि ते गरिबा गरीब घराण्यातले मुली पण गरिबाच्या मुलाला दिली जात नाही. मग गरीब घराण्यातला मुलगा, त्याच्या आई वडिलांचा दृष्टिकोन कसा असतो हे राजेंद्र खिरीड सर यांनी सांगितलेलाच आहे की विधवा असो, घटस्फोटित असो, आम्ही लग्न करायला तयार आहे, परंतु त्या विधवा घटस्फोटीत पण गरिबाच्या मुलासंग लग्न करायला तयार होत नाही. खूप गंभीर प्रश्न हा होत चाललेला आहे. विवाह संस्थेला कुठेतरी चॅलेंजिंग हे झालेलं आहे, त्या संदर्भात एक स्वरूप दिसून येत आहे. तर आपणास काय ह्या संदर्भात शंका कुशंका प्रश्न असन विचारायचे असतील तर आपण आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांना नक्कीच संपर्क साधा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.